नमस्कार, मी संजय दैने, जिल्हाधिकारी गडचिरोली तथा निवडणूक निर्णय अधिकारी, बारा गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ, आपणा सर्वांचे स्वागत करतो. आपणास माहीतच आहे की यावेळेस आपलं मतदान एकोणीस तारखेला होणार आहे. या मतदानाची वेळ ही दोन भागात असणार आहे. आमगाव, आरमोरी, गडचिरोली आणि अहेरी या मतदारसंघासाठी ही वेळ सकाळी सात वाजतापासून दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. तर चिमूर आणि ब्रह्मपुरी या दोन मतदारसंघासाठी ही वेळ सकाळी सात वाजतापासून सहा वाजेपर्यंत असणार आहे. आपण एकूण अठराशे एक्क्याण्णव मतदान केंद्रावर ही मा मतदानाची प्रक्रिया पार पाडणार आहोत. यावेळेस सोळा लाख अठरा हजार मतदार या प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहेत. यामध्ये पहिल्यांदाच मतदान करणारे जे अठरा वर्षावरील नऊ मतदार आहे हे चोवीस हजार आहेत. माझं या आपणा सर्वांना, या नवमतदारासह सर्वांना या मतदान प्रक्रियेमध्ये शंभर टक्क्यांनी सहभागी होण्यासाठी विनंती आहे, तसं माझं आवाहनसुद्धा आहे. उन्हाची वेळ लक्षात घेऊन माझी मुद्दाम आपणास विनंती राहील की आपण लवकरात लवकर सकाळी मतदान करावं. असं असलं तरी आपण ज्या किमान पाच सुविधा आहेत त्या मतदान केंद्रावर उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मग उन्हापासून बचाव करण्यासाठी पेंडॉल असेल, पिण्याचं पाणी आहे, दिव्यांग बांधवासाठी रॅम्प असेल, मतदान केंद्रावर विद्युत व्यवस्था आहे, तसंच शौचालय व्यवस्था इत्यादी प्रकारच्या सर्व व्यवस्था आम्ही या मतदान केंद्रावर केलेल्या आहेत. माझी सर्व मतदारांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने किंबहुना जास्तीत जास्त संख्येने या मतदान प्रक्रियेत सहभागी व्हा. मागच्या वेळेसचा पण आपला मतदानाची टक्केवारी ही बहात्तर टक्क्यापेक्षा अधिक होती, जी राज्यात सर्वाधिक होती. यावेळेस देखील माझं आपल्याला आवाहन आहे की आपण हा रेकॉर्ड जास्तीत जास्त संख्येने मोडून एक नवा विक्रम प्रस्थापित करू आणि एक नवीन आदर्श आपण गडचिरोली जिल्ह्याचा राज्यातच नव्हे तर किंबहुना देशात घालून देऊ. धन्यवाद.